श्री स्वामी समर्थ प्रकट दिन विशेष. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. यूट्यूब चॅनल मार्फत स्वामींचं दर्शन करण्याचा प्रयत्न केला. सगळ्यांनी दर्शन घ्या आणि आपलं मागणं मागा. श्री स्वामी समर्थ.
त्यावेळी स्वामी दर्शन करावे अनुसरण अशा प्रकारे करून आता कुठे राहिले.
स्वामींचा प्रसाद हा घरोघरी गेला पाहिजे, बरोबर? ही आणि एका प्रकारे आपली स्वामी सेवा असं म्हणू शकतो. नक्की नक्की. श्री स्वामी समर्थ. हो हो, आपल्या चॅनलचं नाव आहे मराठी यूट्यूब चॅनल mehul chiplunkar. हां हां, कोकणातले आपण. मंडळी, आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बेल नोटिफिकेशन आयकॉन इनेबल करा. चला या व्हिडिओला सुरुवात करूया. हॅलो फ्रेंड, तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनल mehul chiplunkar स्वागत आहे. मंडळी, आज आहे 31 मार्च 2025, वार आहे सोमवार. आणि आज काय आहे तर मित्रांनो, आपल्या लाडक्या श्री स्वामी समर्थांचा प्रकट दिन आहे. यस, स्वामी समर्थांचा बड्डे. मंडळी, तुम्हा सगळ्यांना आपल्या यूट्यूब चॅनलकडून स्वामी समर्थ प्रकट दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ. मंडळी, स्वामी समर्थांच्या प्रकटीच्या निमित्ताने आज आपण कुठे चाललो आहोत? ठाण्यामध्ये आपला मठ आहे कुठे, शिवाजीनगरला. तर चला आपण त्या मठाला जाऊन एक्सप्लोर करूया. आणि आपल्यावर कोण आहे बघा, अद्वैत. ओके मंडळी, ह्या ब्लॉगमध्ये तुम्हाला मी काल गुढीपाडव्याला गेलो होतो गिरगावला, तर तिथे स्वामी समर्थांचा मठ सुद्धा मी एक्सप्लोर केला होता कांदेवाडीतला. तर त्याचं सुद्धा तुम्ही दर्शन घ्या आता पुढच्या क्लिपमध्ये. आणि आपण शिवाजीनगर ठाण्याचा जो मठ आहे तो आता आपण बघून घेऊया आणि स्वामींचं छान असं दर्शन घेऊया. ओके मंडळी, आपल्या व्हिडिओ चॅनलवरती कालच 2 ब्लॉग रिलीज झालेले आहेत, ब्लॉग 1 आणि ब्लॉग 2. कुठचा तर गुढीपाडवा गिरगावचा. खूप सारा जल्लोष, उत्साह, संस्कृतीची त्यांनी प्रदर्शन घडवलं आहे. तर ते दोन्ही ब्लॉग नक्की जाऊन बघा आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आणि ह्या व्हिडिओच्या एंडला मी दोन्ही ब्लॉगचे लिंक्स देत आहे, पार्ट 1 पार्ट 2 दोन्ही बघा, खूप छान बघण्यासारखे आहेत. चला गुढीपाडव्याचे ब्लॉग तुम्ही दोन्ही बघा आणि हा स्वामी समर्थाचा ब्लॉग बघा. चला मित्रांनो, आपण पुढे स्वामींचा मठ एक्सप्लोर करा. श्री स्वामी समर्थ. आपण आलो शिवाजीनगर येऊरच्या अलीकडे, येऊरला जाण्याच्या आधी जो रस्ता आहे आणि इथे स्वामी समर्थ प्रकट दिन आहे. अद्वैत, चला अद्वैत आहे आपल्याबरोबर. या पुढे आपण स्वामींचं दर्शन घेऊया. श्री समर्थ मठ, या स्वामींचं दर्शन घेऊया. चला, श्री स्वामी समर्थ मठ बघा, भाविकांची रेलचाल आहे आणि अशी काय लाईनसाठी सुविधा केलेली आहे सावलीमध्ये. ऊन भरपूर आहे ना, त्याच्यासाठी.
अक्कलकोटी पुण्यनगर पाहुणी आनंद कोटी न समावे. त्या दिवशी श्री समर्थ होते खास बागेच्या यात्रा आली, होत गर्दी झाली श्री जवळी. बाळापाच्या माणसी देवाची भरले अशा गर्दीत आपण दर्शन कैसे होईल? परी दर्शन घेतल्या विना आज करू नये भोजन. बाळापाचे तन मन स्वामी चरण लागले. दर्शन येशा उत्तरी श्री श्री खडी सागर घेऊन या ते गर्दी माझे प्रवेश करी स्वामी सहित पातले. अजानुभाव श्वासवदन श्री स्वामी अखंड. त्या काय करतात ते होते विराण्यावरचे संपादन करून तयार म्हणती जाऊ दर्शना. बाळाप्पा दर्शन करून आले विराणी बसवणे ज्या कीर्तन नैवेद्य काढून बाळापाच्या हाती दिला. म्हणायची जाणून स्वामी असं नगराण्याचे होते बाळाप्पा देवा चालले. म्हणायची नैवेद्य टाकून होतो प्रसाद पक्षानं मागे तयाचे शब्द माना विधी त्यावेळी स्वामी दर्शन करावे अनुष्ठान अशा प्रकारे करून असं कुठे राहिले. पोरापा करून सेवे करी भोजन सुंदरबाई म्हणून मोठं होते त्यावेळी आपण वावे सेवे केली इच्छा बाळाच्या अंतरी सुंदरबाई ते करी आणि होते सर्वसे. एके दिवशी त्याची बाई अन्य करी अशी आपण सेवे करी जावे आनंदे. बाळाप्पा म्हणे आनंदे म्हणे श्रीनाथ कर सुखून सेवेचा लाभ झाला झाले 10 मात्रे. बहुजन सेवेकर बाई मुख्य त्या माझा सर्व अधिकार तिच्या घरी वेळ सर्व होता पै. ही स्त्री तरी स्वामीच्या ऐसा अभिमान तिच्या गर्भगृहीत राजू कृष्ण मांडू लागली. या कारणे आपापसात भांडण होती सतत स्वामी नैवेद्य केले हळूहळू जाता होत असे. हे बाळापाणी पाहुणे नाना युक्त केली मोठून टाकले भांडे एकूण सर्व केले. कोठेही रंगा समर्थ बाळ
प्रकट दिन कोणाला पाहायचं असेल ऑनलाईन तर कुठचा चॅनल दादा? कुठचं?
कायरा इव्हेंट्स.
कुठचं?
कायरा इव्हेंट्स.
अच्छा, पुढे डिस्प्ले केलाय का? लाईव्ह आहे ना? बघा या चॅनलवरती पाहू शकता.
ऐसे एकोणी समर्थ असं म्हणजे काय बोलत बाळाप्पा येथे करीत असे.
यूट्यूब आहे
तेव्हा निवृत्त झाला ऐसा उपाय
आपलं. छान असा प्रोग्राम स्वामींच्या मठात यज्ञाचा. दादाने आपल्याला हेल्प केली.
बाळाप्पा सांगितलं पूर्ण सुखात भरे
या स्वामींचं दर्शन घेऊया पुढे.
म्हणे जावे आपल्या समर्थ आपल्याशी चर्चा करून तिथे चर्चा केली आपण. त्या
यामध्ये असे काय फोटोज वगैरे आहेत. आम्ही होमामध्ये आहुती का दिली ना होमामध्ये, माझ्या बरं वाटलं ना. तर असे काय दर्शन रांग आहे.
मठ आज प्रकट दिन आहे, बरोबर? आज किती काय पूर्ण कार्यक्रमाची रूपरेषा काय दादा आज पूर्ण दिवसाची?
सकाळी अभिषेक होता.
ओके.
आता स्वामी याग आहे चालू.
अच्छा,
आणि दुपारी आरती असेल, मग नैवेद्य आणि मग संध्याकाळी भजन आणि मग दर्शन.
हे पूर्ण दिवस पूर्ण संस्कृतीचा आपल्या स्वामींचा अभिवादन करण्याचा दिवस आहे. आज स्वामींचा स्वतः प्रकट दिन आहे. म्हणजे आणि मठ किती वेळपर्यंत ओपन असणार आहे आज?
आज मग 11 वाजेपर्यंत साधारण.
अच्छा अच्छा, म्हणजे आपण म्हणू शकतो शेवटचा भाविक स्वामींचं दर्शन घेईपर्यंत मठ ओपन राहणार आहे. ओके, चला सगळ्यांना स्वामीमय शुभेच्छा, स्वामी प्रकट दिनाच्या शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ. आपल्या यूट्यूब चॅनल मार्फत स्वामींचं दर्शन करण्याचा प्रयत्न केला. सगळ्यांनी दर्शन घ्या आणि आपला मागणं मागा. श्री स्वामी समर्थ. येऊरच्या अलीकडे हा मठ आहे. सुंदर असं स्वामींचं दर्शन. स्वामींचं दर्शन घेतल्यानंतर सद्गुरूंचं इथे प्रसाद वाटप केलं जात आहे स्वामींचा आशीर्वाद म्हणून. आणि इथे स्वामींच्या दर्शनासाठी जे मान्यवर आले आहेत त्यांचा सुद्धा सत्कार केला जातोय. बघू शकता या मठाचे पालनहार अधिपती हे बघा, हे दादा आहेत. एक मिनिट हा ताई इथे. हा हा, श्री स्वामी समर्थ. चला, आपलं नाव?
श्रद्धा सुर्वे.
आज ताई 31 मार्च आणि आपल्या लाडक्या स्वामींचा प्रकट दिन आहे, बरोबर? तुम्हाला स्वामी प्रकट दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. बघा, मी ताई मठामध्ये आलो आहे आणि मठामध्ये स्वामींचं दर्शन घेतलं, प्रसादचा घेतला. तर माझं लक्ष इथे काही महिला आपल्या माता भगिनी इथे प्रसाद एका पॅकेटमध्ये बांधतायत. तर हा ताई हा कसला प्रसाद आहे, हा उपक्रम?
हा स्वामींचा आमचा प्रकट दिन आहे म्हणून हा सर्वांना जेवण म्हणून प्रसाद आहे.
अच्छा,
तर आम्ही असं वाढायपेक्षा आम्ही कंटेनर असे भरतो.
हा हा, इझीसाठी.
हा
आणि हा जो प्रसाद आहे हा संपूर्ण दिवसभर चालणार आहे, बरोबर?
हा, दिवसभर चालू असतो, रात्री अगदी रात्रीपर्यंत.
अच्छा, म्हणजे आपण म्हणू शकतो स्वामींचा शेवटचा जो भक्त दर्शनासाठी येईल आज प्रकट दिवशी, त्यापर्यंत हा प्रसाद पोचला पाहिजे, यासाठी आपला उपक्रम आहे, बरोबर?
हा पूर्ण, हा पूर्ण पूर्ण.
आणि ताई हा तुम्ही किती वर्ष आपला हा उपक्रम आहे?
आम्ही आता हा 35 वर्ष आमचं हे चालू आहे.
जवळजवळ 35 वर्ष.
35 वर्ष.
अच्छा, कार्यरत आहात आणि न खंड पडता हा.
हा हा,
आणि ताई मला तुम्ही जर मी चुकलं असेल तर मला क्षमा करा किंवा मला करेक्ट करा. ही जे आपण उपक्रम राबवतो हा स्वामींच्या इच्छेनुसार होत असेल असं माझं मान्य आहे, हे बरोबर आहे?
होय होय, बरोबर आहे.
ओके, स्वामींचा आशीर्वाद आणि स्वामींची भावना आपण मार्ग म्हणून स्वामी सेवेमध्ये लीन आहात, त्यासाठी तुम्हा सगळ्या भगिनींचे मनपूर्वक आभार आणि तुम्हाला शुभेच्छा. Thank you, thank you very much.
धन्यवाद. असेच आमच्या प्रोग्रामला सतत येत जा तुम्ही आणि स्वामींचा लाभ घेत जा.
Thank you. हां चालेल, जसं जसं इथे या मठामध्ये प्रोग्राम जसं मी नक्की येईन आणि तिचा स्वामीची इच्छा असेल मला म्हणा असं मी मानू शकतो. Thank you.
बघा असा काय प्रसाद केला जातो. आणि मग इथे दादा आहेत, आचार्य आहेत. नमस्कार. अभी जो अपना प्रसाद जो बन रहा है, पैकेट जा रहा है, कितने कितने जन लोग घर पे लेके जाते हैं? हजारों तो रहेंगे, बराबर. और हमने आपने कल सुबह से कितने बजे से चालू किया है ये बनाने का?
शाम से, कल शाम से चल रहा है।
कल शाम से ही चल रहा है और ये शाम तक, रात तक रहेगा, बराबर?
रात तक रहेगा।
पूरा दिन स्वामी का आशीर्वाद लेके. अभी अभी यहाँ ये क्या बना रहे हैं इतने बड़े कढ़ाई में?
सर, ये पुलाव वाला राइस है।
अच्छा, ये जो राइस बना है पतीले में, अभी ये खत्म होने का आने के बाद एक दूसरा अपन कंटेनर तैयार करें. ये कितना किलो का है ले अंदाज से?
ये पड़ेगा आपको 70 किलो।
70 किलो का प्रसाद आप बना दे. कितने साल का आपको एक्सपीरियंस है?
18 साल।
अच्छा, 18 साल. अच्छा, और मैंने सुना कि बाहर बाहर जो लोग खा रहे थे ना, वो बोल रहे थे कि स्वादिष्ट है. आपने तो इंटरेस्टली वो टेस्टीफुल है, लेकिन भगवान का भी उसमें आशीर्वाद है, ऐसे हम बोल सकते हैं. चलो, thank you. आप जो सेवा करें उसके लिए धन्यवाद. Thank you very much. चला, भरपूर असा प्रसाद बनवला जातो आणि बऱ्याच जणांच्या घरपोच झाला पाहिजे अशा ताई इथे हे करतात. चला, मस्तपैकी छान असा उपक्रम. बघा, भरपूर असं प्रसाद चालू आहे. ओके, पुलावासाठी बघा इथे भाजी बिजी केली जाते. तर खरंच बरं वाटलं या माता भगिनींना. हां, अगदी गडबड चालली आहे, धावपळ चालली आहे, पण ह्याच्यामध्ये एक आत्मीयता आहे की स्वामींचा प्रसाद हा घरोघरी गेला पाहिजे, बरोबर? ही आणि एका प्रकारे आपली स्वामी सेवा असं म्हणू शकतो. नक्की नक्की. श्री स्वामी समर्थ. हो हो, आपल्या चॅनलचं नाव आहे मराठी यूट्यूब चॅनल mehul chiplunkar. हां हां, कोकणातले आपण. अरे वा.
कोकणातले कुठचे तुम्ही?
हां, चिपळूण. चिपळूण आपलं रत्नागिरी जिल्हा, म्हणजे आपले सगळे गावचेच आहेत. आपलं शिरगाव. तुमच्याबरोबर गावावर आम्ही पुढे जातो.
आमच्याकडून तुम्ही तिकडे जाता.
हो ना. काय म्हणतात ताई आपलं नाव? आपलं प्रिया.
रिया प्रताप. रिया प्रताप शिर्के.
अच्छा अच्छा. आणि गाव चिपळूणमध्ये? ओके. आणि आपलं ताई नाव?
प्रिया महाडिक.
ओके. आणि गाव?
महाड, रायगड.
ताई तुम्ही सांगा.
मीनाक्षी पणसेकर, देवगड.
देवगड. अरे वा. अच्छा अच्छा. आणि आपलं ताई नाव?
माझं नाव पद्मजा पाटील आहे. मी नागपूरची.
अरे वा, नागपूरचे. ओके. आणि आपलं ताई नाव?
गणपतीपुळ्याच्या बाजूने.
हां हां. आणि ताई म्हणता आम्ही गणपतीपुळेचे आहेत, बरोबर?
मी शलाखा मालशेतकर.
अच्छा, बरं वाटलं ताई तुम्हाला भेटून. आणि ताई तुम्ही म्हणा?
आम्ही रायगड मधले, मुलगा आमचा कुंभारखाणी तिकडे.
हां. ओके.
रत्नागिरी.
अच्छा, चला, बरं वाटलं तुम्हाला सगळ्यांना भेटून. चला, परत तुम्हाला स्वामीमय शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ. मठाचे अधिपती यांना भेटण्यासाठीच बरेचसे भाविक आले.
हां हां बघा मंडळींनी कोणाला देणगी वगैरे द्यायची असेल इथे देऊ शकता. ॲड्रेस मठाचा तुम्हाला दाखवलेला आहे. ओके, आपल्या इच्छेनुसार स्वामी मठासाठी. ताई आणि दादा आहेत देणगी दिला. तुम्हाला देऊ? असा काय स्वामी मठाचा नजारा. भक्तांची रेलचाल भरपूर झालेली आहे, गर्दी झालेली. मठामध्ये आलात आणि तुम्हाला स्वामींच्या मूर्ती फोटो काय खरेदी करायची असेल तर या दादांचा इथे स्टॉल आहे.
दिवस झाले काही अन्नदान
सुंदर अशा स्वामींच्या मूर्ती आणि देव उपयोगीसाठी सुद्धा इथे वस्तू आहेत. बघा, स्वामींच्या गळ्यातली माळ म्हणा, बैठक म्हणा, लोड म्हणा, ओके, आसनस्थ म्हणा, बघा भरपूर आहे.
सत्य वाटले.
छोट्या त्या मोठ्या मूर्त्यापासून भरपूर आहेत.
त्यांनी काढले एका युक्ती पंडितांप्रती सर्व वर्तमान त्या संगती म्हणती कार्य करावे.
माळ आहे आणि स्वामीजी इथे वरती एक सुंदरशी मूर्ती,
नुकसान करावयाची द्रव्य नाही आम्हापाशी केली आठवता अदृश्य गटाला गेला आमच्या. तेव्हा पंडित बोलले, मलाही काही कर्ज झाले, निघाले माझे दिवाळे याचा संशय असे.
इथे फोटो सुद्धा आहे. चला, श्री स्वामी समर्थ.
तुम्ही व्हावे या कर्जमुक्त याची करावी युक्ती एक तुमच्या होईल मी मालक लिहून देतो गोदीवरी. उमेदांशी ते मांडले तात्काळ तयावरी गेले तो नवल एक वर्षाचे चमत्कार वाटला. ज्यांनी आपले मनोरथ पूर्ण केले अशी सत्य ऐसे का समर्थ अक्कलकोटी नांदती.
बघा आता गर्दी झाली आहे.
तरी अक्कलकोटाप्रती येतो तुमच्या संगाती आम्ही पाहुणे स्वामीवरती जन्मसार्थक करू की.
बघा मगाशी आपण तेव्हा कोणी नव्हतं, आता गर्दी झालेली आहे,
गजानन हरिभाऊ पंडिता त्रिवर्ग अक्कलकोटी जाता समर्थांचे दर्शन घेता पूजन करिता भक्तीने. पाहुणी समर्थांची मूर्ती तल्ली हरिभाऊंची मूर्ती मुख पाहता नयनपाती न लावती तयांची.
लाईन वाढत चालली.
तेव्हा समर्थ त्याची शिवरामा मारुती याची नामे दिसली त्रिवर्गाशी अनेक मंत्र दिले.
चला, असा काय आपला स्वामी समर्थ. चला, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
म्हटले गजानना शिवराम दिले मारुती हरिभाऊना म्हटले सगळे केले करूप.
आपला सगळा स्वामी परिवार, स्वामी प्रकट दिनच्या सगळ्यांना शुभेच्छा. Thank you very much.
मग समर्थ त्यावेळेस.
आपण आलो आहोत श्री अक्कलकोट स्वामी महाराज मठ, कांदेवाडी गिरगाव. इथे ताई आहेत. स्वामींना प्रसाद नैवेद्य का दाखवायचा असेल तर ताईंकडून घेऊ शकतात. हे शाल सुद्धा आहे. गुढीपाडव्याच्या शुभेच्छा. आणि उद्या आपल्या प्रकट दिन आहे ना स्वामींचा, तर 2 दिवस गर्दी राहणार आहे. ताईंकडून घ्या इथे आलात तर पूजेच्या वस्तू आणि शाल श्रीफळ वगैरे सुद्धा मिळतं. बघा गर्दी बघा पाडव्याच्या निमित्ताने आणि उद्या प्रकट दिन आहे. या स्वामींचं दर्शन घेऊया. अक्कलकोट श्री स्वामी निवास, गर्दी बघा, या दर्शन घेऊया.
नवीन वर्षाच्या शुभेच्छा तुम्हा सगळ्यांना आणि स्वामीमय शुभेच्छा. अक्कलकोट स्वामी.
राहते ग, पाटापट ये ना. कुठे एवढा वेळ आहे बॅग काढून?
दत्तगुरु महाराज आणि स्वामी समर्थ. म्हणजे उद्या स्वामींचा प्रकट दिन आहे, दर्शन घ्या. म्हणजे तुम्हाला आपला व्हिडिओ कसा वाटला मग नक्की कमेंट करून सांगा. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन आयकॉन एनेबल करा. आपल्या मित्रप्रेमी आपल्या चॅनलची लिंक शेअर करा. मी तुम्हाला भेटेल एका नवीन व्हिडिओमध्ये. Thank you. Shri Swami Samarth.